सुरेश धस यांनी पुन्हा एकदा हेड कॉन्स्टेबल भास्कर केंद्रेंवर गंभीर आरोप केलेत. करुणा शर्मांच्या कारमध्ये पिस्तूल ठेवण्याच्या कटात तसंच खोट्या नोटांच्या प्रकरणात देखील भास्कर केंद्रेंचा हात असल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलाय. पाहूया या संदर्भातला आमचा हा स्पेशल रिपोर्ट.
करुणा मुंडेच्या ह्याच्यात हे टाकणारा हाच भास्कर केंद्रे. बंदूक ठेवल्याच्या नंतर तो दरवाजा बंद करणारा Sachin Sanap, Bhaskar Kendre, सगळे व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ तोंडामध्ये असं नाही का रुमाल धरलेले.
भाजप आमदार सुरेश धस यांनी पुन्हा एकदा आक्रमक होत परळीचे हेड कॉन्स्टेबल भास्कर केंद्रे आणि पोलीस जमादार सचिन सानप यांच्यावर गंभीर आरोप केले. करुणा शर्माच्या गाडीत पिस्तूल ठेवण्याच्या कटात भास्कर केंद्रे आणि सचिन सानप यांचा सहभाग होता असा आरोप सुरेश धस यांनी केलाय.
हे बघा, अजून मी सचिन सानपच्या विरोधात पत्रच नाही दिलेलं, मीडियाला बोललोय. बंदूक ठेवणारा तो जो माणूस आहे तो देशमुख आडनावाचा माणूस आहे, पण बंदूक ठेवल्याच्या नंतर तो दरवाजा बंद करणारा Sachin Sanap, Bhaskar Kendre, सगळे व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ तोंडामध्ये असं नाही का रुमाल धरलेले. हे सचिन सानप हे ते कर्मचारी आहेत, हे हे तर जाणारच आहेत, हे यांची तक्रारी केल्या हे का राहणारच काय, हे सस्पेंड होतील.
दरम्यान सुरेश धसांनी केलेल्या आरोपांनंतर सचिन सानप यांनी सर्व आरोप फेटाळलेत. वकील गुणरत्न सदावर्तेंसोबतच्या केलेल्या संवादातून त्यांनी हे आरोप फेटाळलेत.
काहीही कारण नसताना
हां.
माझ्यावर बिनबुडाचे आरोप केले सर, की मी कुठंतरी साडी घातली आणि करुणा शर्माच्या गाडीमध्ये पिस्टल ठेवली, असे आरोप करतायत ते. ज्या व्हिडिओमध्ये करुणा मॅडमच्या गाडीजवळ ज्या लेडीज दिसतात त्याच व्हिडिओमध्ये दुसरीकडे मी बंदोबस्त करताना दिसतोय सर, सिव्हिल ड्रेसवर आहे.
हां.
मग एका दिवस माझ्याकडून न कळत एखादी घटना झाली असेल ती त्यांच्या विरोधात असेल. तर एवढंच आहे की केंद्रे आणि मी जवळजवळ दहा वर्ष झालं सोबत नोकरी केली सर. आम्ही पथकामध्ये पण सोबत होतो आणि आता पण परळीला पण परळी शहर पोलीस स्टेशनला केंद्रे होता आणि संभाजीनगर पोलीस स्टेशनला मी होतो सर.
अच्छा. अ, थोडक्यात केंद्रे साहेबांचा मित्र आहेस.
बरोबर सर, आम्ही सोबत नोकरी दोन हजार सतरा पासून आम्ही एक पथकामध्ये पण होतो.
बरं.
त्याच्यानंतर ते एल सी बी ला गेले, मी संभाजीनगर पोलीस स्टेशनला गेलो.
ज्या करुणा शर्माच्या गाडीत पिस्तूल ठेवण्यावरून सुरेश धस यांनी केंद्रे आणि सानप यांच्यावर आरोप केले ते प्रकरण नेमकं काय आहे पाहूया. धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांच्यातल्या वादानंतर करुणा शर्मांनी पाच सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये परळीचा दौरा केला होता. दरम्यान परळीत वैजनाथाच्या दर्शनाला जाताना करुणा शर्मांच्या गाडीला महिलांनी घेराव घातला होता. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. परळीत यावेळी करुणा शर्मा आणि काही महिलांमध्ये बाचाबाची देखील झाली होती. दरम्यान या बाचाबाचीवेळी करुणा शर्मांच्या गाडीत याचवेळी एका साडी घातलेल्या पुरुषानं रिव्हॉल्व्हर ठेवली.
त्यानंतर करुणा शर्मा यांच्यावर पोलिसांनी अवैधरित्या पिस्तूल वापरल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. महिलांशी झालेल्या वादाप्रकरणी त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंद करण्यात आला. या प्रकरणी करुणा मुंडेंना अटकही करण्यात आली होती. दरम्यान सुरेश धस यांनी पुन्हा एकदा भास्कर केंद्रेंवर गंभीर आरोप केले. भास्कर केंद्रे परळीतील मटका किंग, त्यांच्याकडे पंधरा जेसीबी, टिप्पर तसंच खोट्या नोटांच्या प्रकरणातही भास्कर केंद्रेंचा हात असल्याचा आरोप धस यांनी केलाय.
जाऊन बघा ना, मी म्हणतो म्हणून नाही. टायर ते तीनशे आहे ना, शंभर म्हणलो, अजूनही ठाम आहे. पंधरा जे सी बी आणि तिथला मटका किंग जो आहे हा भास्कर केंद्रे किती शा म्हणजे भारी आहे, भारी. ते तुम्हाला तेरा वर्ष पंधरा वर्ष झालं तो परळी तालुक्यातच राहतो. कस काय राहतो तो, कशासाठी राहतो तो? करुणा मुंडेच्या ह्याच्यात हे टाकणारा हाच भास्कर केंद्रे. हा भास्कर केंद्रे आणि बऱ्याच लफड्यात आहे. भास्कर केंद्रेला म्हणा तू लय पुढचं सांगू नको, मागचं जे बऱ्याचशा प्रकरणात तू भास्कर केंद्रेचं नाव माझ्याकडे आलंय. खोट्या नोटामध्ये सुद्धा भास्कर केंद्रे आहे. हे आता कोणाच्या प्लॉटच्या कोणी ताब्या घ्यायचा? मी एक स्टेटमेंट केलं ना, ते कोणता डॉक्टर दुसऱ्याच्या एका लेडीच्या घरात त्याच्या जागेवर घर बांधतोय. पहिलं परळी शहराचे नाले तुंबवले, नदीत तुंबवली, त्या राखेमुळं लोकांचं वाटोळं झालं. आणि काही काही राख सम्राट आहेत ना, यांचे घरं आपला राज्यपाल महोदयाचा बंगला आहे ना त्याच्यापेक्षा सुद्धा मोठे, जरा जाऊन बघा. मोठाले आका बेका हे तर झालं यांचा कार्यक्रम आता, पण बाकीचे आकाच्या खालचे जे छोटे आका, त्याच्यापेक्षा छोटा आका, पिल्लू आका, टिल्लू आका, सुल्लू आका, हे जे आहेत हे जरा शोधा म्हणा.
काही दिवसांपूर्वी धस यांनी केलेले आरोप भास्कर केंद्रे यांनी फेटाळले होते. भास्कर केंद्रे आणि गुणरत्न सदावर्ते यांच्यातील ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. त्या ऑडिओ क्लिपमधून केंद्रेंनी सर्व आरोप फेटाळले होते.
हा
हे टिप्पर कोणते आहेत तुझ्याकडे?
सर, टिप्पर सोडा, माझ्याकडे एक टायर जरी असलं, टायर साधं डिस्कचं टायर जरी, किंवा माझंच नाही किंवा माझ्या नातेवाईकाकड, मावस भावाकड, चुलत भावाकड, मित्राकड, कुणाकड बी एक टायर टायर जरी असला ना तर मी एका मिनिटात माझ्या पोलीस खात्याचा मी राजीनामा देऊन टाकतो साहेब.
बरं बरं हा. मग हा.
आणि दुसरी गोष्ट, मला दोन मिनिटं हे हे मला का कळलं नाही कळलं नाही किंवा कशामुळे आरोप करायला आहेत.
हं,
बरं ठीक आहे, आरोप करायला की समजा माझ्याकडे जरी दोन टिप्पर असते, ह्याने जर पन्नास शंभर म्हणले असते तरी मला ते वाटलं असतं की अरे दोनच आहेत आणि हे शंभर म्हणले.
हं,
अहो साधं माझ्याकडे टायर नाही.
हं.
सुरेश धस यांनी पुन्हा एकदा भास्कर केंद्रेंवर गंभीर आरोप केले. दरम्यान धस यांनी केलेल्या या नवीन आरोपांनंतर भास्कर केंद्रे काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.